नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 4731 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4733 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4735 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4449 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 335 क्विंटलची, कमीत कमी दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4360 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4645 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1355 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पालम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाथरी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 82 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4029 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4486 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4541 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4082 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4551 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4651 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 840 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4565 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4731 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 182 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4420 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4655 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 208 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 572 क्विंटलची, कमीत कमी दर 4540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4360 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4495 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4685 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खाणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 91 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4435 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4645 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 86 क्विंटलची, कमीत कमी दर 3391 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3776 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1926 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4805 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 237 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4442 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4585 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2753 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4655 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3931 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4551 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 18325 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4720 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण, आवक 315 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4735 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4760 रुपये क्विंटल.
ताडकळस सोयाबीन नंबर 1 आवक 112 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5600 रुपये क्विंटल. महागाव सोयाबीन लोकल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 640 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली सोयाबीन लोकल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4215 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4428 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4641 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4276 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4384 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4479 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती सोयाबीन लोकल आवक 2352 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4536 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4572 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 379 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4485 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक 169 क्विंटलची, कमीत कमी दर 3502 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी सोयाबीन लोकल आवक 380 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा सोयाबीन लोकल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4120 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4402 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4684 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 65 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन लोकल आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4111 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. परळी वैद्यनाथ सोयाबीन लोकल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 3911 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4626 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 4190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल.
जास्तीचा दर 4720 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4036 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4542 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4596 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 1212 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4605 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3816 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3931 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक 301 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव सोयाबीन लोकल आवक 49 क्विंटलची, कमीत कमी दर 3625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1642 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4791 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 1415 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4681 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. तरी होते 26 सप्टेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.